नमस्कार मित्रांनो, मी रोहित दवडे माझ्या Goraikar Rohit यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. काय मग मंडळी, कशी आहे सर्व? ठीक आहेत ना? तर मित्रांनो, सकाळचे वाजले साडेपाच. ना खूप वर्षांनी आमचं चाललं होतं प्लॅनिंग की कुठे देवदर्शनाला फिरायला जायचं. चार पाच वर्षानंतर फायनली आज आम्ही जातोय फिरायला.
हाय.
हे बघू शकता, सर्वांची तयारी झाली आहे. ताई आहे तिकडे, हे पोरं आहे तिकडे. कुठे गेले
गायब गायब झाले.
माहिती नाही. हां,
अजून ना शिर्डीला, दुसऱ्या शिर्डीला, एकविरा माऊलीकडे, अजून शिर्डीला.
कुठे चाललो? ओके, तर सर्वात आधी आम्ही इथून जाणार आहेत प्रति शिर्डीला. तिथून साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर मग तिथून मग एकवीरला जाणार आहे. सद्गुरू साईनाथ महाराज की. बाबांचा बुलावा आलाय. हा, चाललोय आम्ही आज बाबांच्या दर्शनासाठी आणि एकवीरा माऊलीच्या दर्शनाला. तर चला निघूया आता. बस आता आली आहे, विवी हॉटेलला थांबले आहे, तिथेच सर्व भेटणार आहेत. डोली, योगेश अक्सावरून येतात आहे, संजू आदा बाबरपाड्यातून येतील, मग तिथेच बसमध्ये सर्व भेटतील. चला जाऊया. ओम साईराम. विवी हॉटेलची तयार आहेत, संजू आदा आहे आणि सर्वजण बसमध्ये बसल्यात. ही बस आहे. प्रवास सुरू करण्याआधी नारळ फोडला जातो, त्याचप्रमाणे आम्ही पण नारळ फोडतोय. संजू आदा आहेत, हे बसच्या पुढे नारळ फोडतायत. नारळ फोडून झालं की त्यानंतर मग आपण निघूया. आले का? हो आले. ए बाबुली, काय मोरया, जय जय. गणपती बाप्पांचं नाव घेऊन आम्ही प्रवास सुरू केला आहे. तर सर्वात आधी आम्ही जाणार आहेत प्रति शिर्डीला. तर थोडक्यात माहिती सांगतो प्रति शिर्डीबद्दल. प्रति शिर्डी म्हणून ओळखले जाणारे शिरगाव हे जुन्या मुंबई पुणे मार्गावरील सोमाटणे फाटा येथील टोल नाक्याच्या डाव्या बाजूला आहे. पुण्यातील माजी आमदार प्रकाश दळवी यांच्या पुढाकारातून हे मंदिर उभं राहिले आहे. दोन हजार तीन रोजी मंदिराची स्थापना झाली आहे. शिरगावातील साई मंदिर हे शिर्डीच्या साई मंदिरसारखेच बांधलेले आहे. शिर्डीप्रमाणेच साई मंदिराच्या गुरुस्थानात देखील एक कडुलिंबाचे झाड आहे. येथील साई मंदिर शिर्डीप्रमाणेच मोठे आणि भव्य आहे. मंदिराच्या सोमारात एक विशाल सभागृह आहे.
मूर्ती शिर्डीतील मूळ मूर्तीप्रमाणेच असून संगमरवरात साकारलेली आहे. या परिसरात बाबांची द्वारकामाई देखील आहे, जिथे बाबांची धुनी सतत पेटती असते. गुरुपौर्णिमा, रामनवमी आणि दसरा उत्सव साजरे केले जातात. हे मंदिर स्थापना झाल्यापासून शिरगावला नवीन ओळख मिळाली आहे. तर आता आपण पोचलो आहे. तर बघू शकता पार्किंगसाठी चांगल्यापैकी मोठी जागा आहे गाडी पार्क करायला. तर समोरच मंदिर आहे, मस्त छान वाटतोय येऊन इकडे. आणि आता बसमधून सर्वजण उतरत आहेत आणि बसची पार्किंगचे मिनी बस आहे, तर पार्किंगचे पन्नास रुपये घेतले आहेत. आता आपण पोचलो आहे. तर बघू शकता समोरच गेट आहे आणि गेटच्या समोरच प्रसादचे स्टॉल देखील आहेत. तर बघू शकता पेढे आहेत, बर्फी आहेत, फुटाणे, शेंगदाणे आहेत आणि गेटच्या समोरच स्टॉल लावलेले आहेत. आता आपण गेटच्या जवळ आलो आहोत आणि गेटच्या समोरच एक लहान पोरगा आहे, तो सर्वांना टीके लावतोय. तर बघू शकता कुसुमताई आहे, कुसुमताईला पण लावलाय टीका. आता मी पण लावून घेतोय टीका. तर ह्याला पैसे वगैरे मागत नाही आहे, आपल्या खुशीने त्याच्या डब्यामध्ये जे काही टाकलं तो घेतोय. तर आता मी आतमध्ये एंट्री करतोय. तर बघू शकता तुम्हाला अगर काही साईबाबांना चढवायचं असेल तर इथे इझिली भेटून जाईल तुम्हाला, दुकान आहे तिथे. तर आपण पण घेऊया आता. कितीला आहे? तर आता आम्ही आतमध्ये एंट्री घेतलेली आहे आणि बघू शकता लेफ्ट साईडला हातपाय धुण्यासाठी पण व्यवस्था आहे आणि आतमध्ये आल्यानंतर खूप छान वाटतोय. आणि इथे पण आतमध्ये पण प्रसादाचा स्टॉल आहे, तर इथून पण प्रसाद घेऊ शकता तुम्ही. आणि ही आहे आपली प्रति शिर्डी. खूप वर्षाची इच्छा होती तर आज पूर्ण झाले आहे. आज आम्ही फायनली पोचलो आहे शिरगावच्या शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी. इथून बाहेरूनच तुम्ही साईबाबांचं मुख्य दर्शन करू शकता. आणि तर आम्ही आता पुढे जातोय, पुढून आतमध्ये जायला एंट्री आहे. आणि मंदिर पण छानपैकी लाईटीने सजवलं आहे. रात्रीच्या वेळेस खूप मस्त वाटत असेल. इथे एक छोटासा गार्डन आहे आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पांची छान अशी मूर्ती आहे. तर चला आता आपण जाऊया साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे फोटो आणि व्हिडिओ काढणे. तर आता मी आतमध्ये जातोय, तर व्हिडिओ स्टॉप करतोय. कुठे आले फिरायला?
फिरायला आल्यात ना, शिर्डीला आल्यात, शिर्डी बाबाकडे. आता आम्ही दर्शन करून बाहेर आलो आहे. तर इथे सर्वांचा फोटोशूट चालू आहे आणि थोडा वेळ इथे रेस्ट करणार आहेत. तर रेस्ट करून झाला की त्यानंतर आपला पर पुढचा प्रवास सुरू होणार आहे. तर तेवढ्यात मी थोडीशी माहिती सांगतो. सकाळी मंदिर पाच वाजता उघडलं जातं आणि सकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी काकड आरती होते. त्यानंतर मग सात वाजता महाअभिषेक होतो. त्यानंतर मग दुपारी बारा वाजता दुपारची आरती होते. त्यानंतर मग सहा वाजून पंधरा मिनिटांनी धूप आरती होते. त्यानंतर मग रात्रीच्या वेळेस दहा वाजता सेज आरती होते आणि मंदिर साडेदहा वाजता बंद होतो. लाडू घेत आहे प्रसाद. थोडा वेळ आता रेस्ट करतायत, बसल्या सर्व. तर लहान पोरं इथे आईस्क्रीम खातात आहे आणि मोठे आहेत ते चाय पितात आहे.
पिल्लू.
चाली चाली.
गरम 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 या.
मित्रांनो, साईबाबांचं दर्शन घेतलं आहे. खूप वर्षाची इच्छा होती, आज पूर्ण झाली. खूप मस्त वाटलं आणि पूर्ण परिवारसोबत आलं आहे, खूप छान वाटलं. तर आता दर्शन घेऊन आता बाहेर आलो आहे, थोडा वेळ बसलो आहे इकडे इकडे सर्वजण आणि आता निघतो आहे आम्ही. आता इथून जायचं आहे आपल्याला एकविराला. तर हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करतो आहे साई दर्शनाचा. खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं. तर हा व्हिडिओ मी आता इथेच स्टॉप करतो आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि Goraikar Rohit चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.